नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीच्या बैठकीतील आतली बातमी. विधानसभा निवडणुकीपूर्वी मोठी काहीतरी पडद्यामागे घटना घडत आहेत आणि तीच घटना आपण बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या अनेक घडामोडी घडत आहेत. या घडामोडी आगामी काळात नेमक्या कुठपर्यंत जातील हे आगामी काळात स्पष्ट होणार आहे. विशेष म्हणजे आगामी काळ हा महत्त्वाचा असणार आहे, कारण राज्यात आगामी काळात विधानसभेची निवडणुकी पार पाडणार आहे. या निवडणुकीसाठी राजकारणात पडद्यामागे जोरदार हालचाली सुरू आहेत. विशेष म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आज महत्त्वाची बैठक पार पाडली आहे. या बैठकीत अनेक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा झाली आहे. या बैठकीतील आतली बातमी समोर आली आहे. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात असल्याची माहिती मिळत आहे. महाविकास आघाडीला लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात चांगलं यश मिळालं होतं, त्यामुळे विधानसभा निवडणुकीतही तसंच यश मिळवण्यासाठी महाविकास आघाडी आता प्रयत्न करणार आहे. त्याच अनुषंगाने मविआच्या नेत्यांची आज चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. महाविकास आघाडीच्या आजच्या बैठकीत नेमकी काय घडलं आहे याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बारा जुलैला होणाऱ्या विधानसभा परिषदेच्या निवडणुकीसाठी मतांची जुळवाजुळव व्हावी यासाठी काही महत्त्वाचे नेत्यांनी जबाबदारी देण्यात आली आहे. विधान परिषद निवडणुकीसाठी महाविकास आघाडीने तिन्ही उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीती आखली आहे. विधान परिषद सोबत विधानसभा निवडणुकीसाठी लवकरच जागा वाटप संदर्भात चर्चा सुरू केली जातील. जागा वाटप संदर्भात प्राथमिक चर्चा ही बैठक झाली. त्यानंतर दुसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की लवकरच राज्यभरातील तिन्ही पक्षातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या मुंबईत मेळावा आयोजित करण्यात येणार आहे. हा मेळावा म्हणजेच एक प्रकारचा भव्य सभा असेल, ज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचे यश महाविकास आघाडीला मिळेल त्याबद्दल मतांचे धन्यवाद मानले जाईल आणि विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले जाईल असं आजच्या बैठकीत ठरलं आहे. त्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे तो असा आहे की येणाऱ्या निवडणुकीला सामोरे जात असताना कोणत्या मुद्द्यावर मतदार समोर जायचं या विषयावर आजच्या बैठकीत चर्चा झाली. महाविकास आघाडीचा नेमकी जाहीरनामा कसा असेल, कोणते मुद्दे प्रचारात विधानसभेच्या महत्त्वाच्या बैठकीत या सगळ्यांना संदर्भात प्राथमिक चर्चा झाली. चौथा जो मुद्दा आहे तो असा आहे की महाविकास आघाडी म्हणून तीन पक्ष आणि इतर घटक पक्ष जिल्हा स्तरावर एकजूट निर्माण होऊन निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी सभा मेळाव्याचे आयोजन केले जाणार आहे. महाविकास आघाडी मिळून एकत्र लढल्यास आपण लोकसभेप्रमाणे विधानसभा निवडणूक सुद्धा चांगल्यात यश मिळू हा विश्वास तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचवला जाणार आहे. जागा वाटप संदर्भात बैठकांना सुद्धा लवकरच सुरुवात केली जाणार असून जागा वाटपाचा सूत्रसंदर्भ सुद्धा निर्माण केला जाईल असं या आजच्या बैठकीत ठरलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं ह्या आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.